धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण. हिंगोली धारूर येथे दिनांक तेरा जून रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांचे स्मारक बसवल्याने धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष बाळराजे आवारे यांच्यासह नऊ जणांना अटक करण्यात आली आहे. त्यांना तात्काळ सोडण्यात यावे या मागणीसाठी धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानच्या पदाधिकाऱ्यांनी आज दिनांक अठरा जून रोजी सायंकाळी पाच वाजता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. आपल्यासोबत जिल्हा अध्यक्ष आहेत पिंटू गोरे, ऐकूया.
चालू ओके. जय शिवराय, जय शंभूराजे. धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान हिंगोली जिल्हा अध्यक्ष पिंटू गोरे. आज अ, जे स आपले संस्थापक अध्यक्ष बाळराजे आवारे पाटील व त्यांची सर्व आमचे शिवप्रेमीवर न दहा जणांवर गुन्हा दाखल झालेला आहे, तर की ज्या जेणेकरून त्याला माझी एकच आग्रहाची विनंती आहे की लवकरात लवकर यांचे गुन्हे मागं घ्यावे, नाही तर माझं तीव्र आंदोलन, अ, मी आमरण उपोषण असंच चालू राहील. माझी दोन शब्द बोलून मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.